Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
येथील पाण्याच्या टाकीचे बांधकाम कासव गतीने, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. राळेगाव तालुक्यातील आपटी रामपूर येथे गावामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे काम कमीत कमी एक वर्षापासून रखडले असून त्यांचं काम खूप कासव गतीने चालू आहे. पाण्याच्या टाकीची प्रथम परवडेल असं काम रोड फोडून पाईपलाईन टाकल्याने गावात नागरिकांच्या घरासमोरील खड्डे पडल्यामुळे छोटा मोठा अपघात घडू शकते. तर याला जबाबदार कोण, प्रशासन की ठेकेदार असणार आहे, असा प्रश्न गावकऱ्यांमध्ये पडला आहे. ठेकेदाराला गावकऱ्यांनी पाण्याच्या टाकीच्या कामाबद्दल विचारणा केली असता त्यांनी सांगितले की बांधकाम विभागाकडे निधी उपलब्ध नाही असे सांगण्यात आले आहे. तर गावात पाईप लाय लाईनच्या खड्ड्यामुळे गावकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर प्रशासनाने लवकरात लवकर गावातल्या पाईपलाईनचे खड्डे बरोबर करून द्यावे आणि टाकीचे काम लवकर पूर्ण करावे अशी गावकऱ्यांची प्रशासनाकडून अपेक्षा व्यक्त केली आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर पंधरे, राळेगाव.